नमस्कार, मी आपली शेतकरी कन्या स्वाती काळे. तर सगळ्यालाच माहिती आहे बघा, मी शेतात काम करते, शेती पिकवतो आम्ही आणि आपलं सगळं काम करत करत मी हे एक सोशल मीडियावर पण काम करते. पण आपण आज सोशल मीडियावर बघतोय बघा, एक वैष्णवीताई हगवणेचं प्रकरण. 51 तोळं सोनं, फॉर्च्युनर गाडी, कितीतरी लाखो रुपयांचा हुंडा देऊन पण आज त्या ताईला आपला जीव गमवावा लागला. तर फक्त एका चुकीच्या जोडीदारामुळे तिची निवड चुकली आणि ही निवड फक्त तिची एकटीचीच नाही, तर अशा अनेक ताईंच्या निवड चुकल्यामुळं त्यांना आपला जीव गमवावा लागतोय. आणि मुली पण हव्यासा म्हणजे प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी अशा चुकीचा निर्णय घेत आहेत. कोणाच्या तरी मुलाचा स्वतःहून निवड करायची त्याची आणि कोणाचाही न विचार करता त्याच्या पाठीमागे जाऊन लग्न करायचं. किंवा आई वडील पण बघा मुलींचे, प्रत्येक गोष्ट ही पैशासाठीच नसते, तर प्रत्येक आई वडिलांना पण वाटतं माझी मुलगी सुखी असावी तिच्या सासरी किंवा तिला काय काम नसू नये. पण लक्षात ठेवा, काम केलं म्हणून कोणी कोणी मरत नाही किंवा कष्ट केलं म्हणून कुणालाच काय होत नाही. स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या हिमतीवर करून दाखवणारे पण आज भरपूर मुलं आहेत, पण ते फक्त परिस्थितीमुळे आज पाठीमागं आहेत. अशा कितीतरी होतकरू मुलांची लग्न झाले नाहीत आणि ज्यांना कमवायची अक्कल नाही, जे सासरवाडीच्या भरोशावर किंवा हुंड्याच्या भरोशावर बसून खात आहेत, अशा मुलांचे लग्न झाले किंवा अशा मुलांसंग लग्न केलं तर काय परिणाम होतो हे आज आपल्याला वैष्णवीताईंच्या प्रकरणातून दिसून आलं. पण आज ही वैष्णवीताई एक मोठ्या घराण्यातली आहे म्हणून ती पडद्यासमोर तर आली, पण तिच्यासारख्या अनेक मुली ह्या आज पडद्यामागे आहेत की ज्या स्वतःला गमवत आहेत. एक मुलगी आपल्या आईवडिलापासून दूर जाते किंवा आज 9 महिन्यांचं बाळ तिचं आईविना पोरगं झालं, एकाने जोडीदाराची निवड चुकल्यामुळे अक्षरशः. पण बघा मुलींनो, आज समाजामध्ये खूप काही मुलं आहेत की स्वतःच्या कष्टावर काहीतरी करून दाखवणारे आहेत किंवा आणि मुलींनी पण स्वतःच्या कष्टावर काहीतरी त्या जोडीदारासोबत दोघांनी जरी मिळून विचार करून चांगला संसार करायला फक्त पैसाच लागत नसतो किंवा नुसतं प्रेमही पुरेसं नसतं. जशा नाण्याला दोन बाजू असतात तशा संसाराला पण दोन बाजू असतात, ज्या की एक प्रेम आणि दुसरी गोष्ट पैसा. ह्या दोन्ही जरी संसारात भेटल्या तरच ते संसार सुखाच होतो. आणि आपण अशा बरेच मुली बघतोय बघा, ज्या स्वतः म्हणजे जॉब करत असू द्या किंवा शेतात काम करत असू द्या किंवा कोणतेही कष्ट करत असू द्या. आणि मुलं पण म्हणजे आजकाल आपण बघतोय की वडापाव विकतायत काय काय मुलं, काय काय चहा विकून किंवा काय काय ज्याच्या त्याच्या कष्टानुसार त्यांनी खूप चांगले संसार करतात. पण असं फक्त पैसा बघून किंवा त्या मुलाची प्रॉपर्टी बघून पळून जाणाऱ्या मुलींना हे असं शेवटी फळ मिळतं आणि आईवडिलांचा विचार न करणाऱ्या मुलींना हे असं फळ भोगावं लागतं. त्याच्यामुळे मुलींनीही जोडीदाराची निवड करताना फक्त पैसा बघून करू नका किंवा त्याची प्रॉपर्टी बघून करू नका, तर तो आपल्या संसारासाठी किंवा आपल्याला साथ देण्यासाठी कसा आहे, जरी असेल कदाचित गरीब तरी पण तो होतकरू असेल किंवा कष्ट करणार असेल तर तो आयुष्यात खरंच काही कमी पडू देत नसतो. आणि लाखोंची प्रॉपर्टी बघून जरी दिला तुम्हाला तरी पण हे असं शेवटी दिला त्या मुलींना जीव गमवावा लागतोय. आपण रोज नवीन नवीन केसेस ऐकतोय, नवीन नवीन मुलींच्या बातम्या ऐकतोय की ज्या प्रॉपर्टीसाठी किंवा छळ करून बऱ्याच मुली आतापर्यंत आत्महत्या करतायत किंवा सोडून जात आहेत. तर सगळ्या मुलींना एकच विनंती आहे किंवा सगळ्या मुलींच्या आईवडिलांना पण एकच विनंती आहे की फक्त आपली मुलगी एका अशा घरी द्या की तिला तिथे प्रेम, पैसा आणि सुख समाधान असलं पाहिजे. किंवा नुसतं पैसा बघून तुम्ही दिला तर उपयोग नाही. आणि अशा घरात द्या की तिथे पैशाच्या पाठीमागे लागलेले हैवान असतात, अशा घरात नको. तर जिथे प्रेम, पैसा, सुख, समृद्धी सगळं काही भेटेल अशा मुलांची निवड करा. जरीही तो मुलगा त्याची परिस्थिती चालूला गरीब असली तरी पण किती जरी श्रीमंती असली किंवा किती जरी प्रॉपर्टी असली तरी तो कडेला जात नसते. एवढीच की फक्त काय कमी पडत नसते हे असं, पण स्वतः कष्ट करून खाल्ल्याला तर देव कधीच कमी काय पडू देत नसतो. त्याच्यामुळे सगळ्यांना म्हणजे हे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपली मुलगी एका पैशाच्या पाठीमागे लागलेल्या हैवानांच्या घरी द्यायची का करून खाणाऱ्या मुलासोबत ती आनंदाने जगली पाहिजे अशा मुलाच्या घरी द्यायची. हे प्रत्येक आई वडिलांना आणि त्या मुलींनीही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज तुम्ही किती जरी मोठी परिस्थिती बघून केला तर त्याचा परिणाम किंवा त्याचं फळ शेवटी तुम्हाला तर त्या दृष्टिकोनातून भेटणारच आहे. आणि जरी गरीब मुलगा संग जरी लग्न केलं तरी पण तो साथ देणार असेल किंवा समजून घेणार असेल तरी खूप काही आपल्याला आयुष्यात मिळून जातं. पण जशी मी म्हणले मागाशी की नाण्याला दोन बाजू असतात, तशा त्या पैसा आणि प्रेम संसाराला पण दोन बाजू असतात. पण पैशावर प्रेम करणार नाही तर आपल्याला स्वतःला समजून घेणाऱ्या मुलासोबत लग्न करा, ही सगळ्या मुलींना विनंती आहे. आणि बाकीच्याही मुलींना की आजकाल आपण बघतोय बघा मुली आईवडिलांची काय म्हणायचं त्याला गैरसमज करून किंवा त्यांचा विश्वासघात करून आपण शिक्षणासाठी मुलींना बाहेर पाठवतोय, पण त्या स्वातंत्र्याचा आज मुली सगळ्या बऱ्याचपैकी मुली गैरवापर करतायत. तर आपल्या मुलींसाठीही पण हे एक प्रेरणादायी गोष्ट आहे की त्यांनी कसा विचार करायचा आपल्या आईवडिलांसाठी किंवा त्यांच्या स्वतःसाठी. आपण मुलींना स्वातंत्र्य देतो हे खरंच चुकीचं आहे की बरोबर आहे, ही एक काळाची गरज आहे आजकालच्या शिक्षणाला बाहेर घालवणाऱ्या मुलींसाठी. तरी आयुष्याचा जोडीदार निवडताना तुम्ही लग्न करायचं आहे की पैशासोबत संसार करायचा आहे हे एक नक्की एकदा विचार करा आणि अशा मुलासोबत लग्न करा की जो आपल्याला समजून घेईल, आपल्यावर स्वतःवर प्रेम करेल. अशा मुलासोबत नाही की पैशासाठी आपल्याला जीव गमवावा लागेल. धन्यवाद.